नमस्कार, सुनयना किड्स अँड किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सोयाबीनची बिर्याणी. ही तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला आवडेल. तसेच ही बिर्याणी कुकरमध्ये बनवणार आहोत. अगदी कमीत कमी वेळात ही बिर्याणी बनवून तयार होते. बिर्याणी बनवताना आपण भाज्यांचाही उपयोग करणार आहोत. इतर कोणत्याही बिर्याणीला मागे टाकणारी अशी ही चविष्ट बिर्याणी तयार होते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, त्यामुळे असे नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याची प्रेरणा मिळते. तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा. चला तर मग कृतीला सुरुवात करू. सुरुवातीला मी इथे तीन पेले बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो दोन तीन वेळा पाणी घालून स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर तो पंधरा ते वीस मिनिटांसाठी पाणी घालून साईडला ठेवून देणार आहोत. त्यानंतर इथे मी कुकर गरम करत ठेवला आहे. त्यात एक मोठा चमचा तूप आणि एक मोठा चमचा तेल घालणार आहोत. तेल गरम झाल्यावर एक चमचा जिरे, दोन तमालपत्र, एक चक्रीफूल, एक मसाला वेलची, एक इंचा एवढा दालचिनीचा तुकडा, पाच ते सहा काळ्या मिऱ्या, पाच ते सहा लवंगा घालून तेलात हलका सुगंध येईपर्यंत परतवून घेणार आहोत. त्यानंतर एक पातळ उभा कापून घेतलेला कांदा, दोन ते तीन हिरव्या मिरच्या घालून फोडणी परतवून घेणार आहोत आणि दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. त्यानंतर दोन चमचे आलं लसूण पेस्ट घालणार आहोत व तीही पुन्हा एकदा फोडणी परतवून झाकण ठेवून शिजवून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिटांनंतर तेलात फोडणी परतवून झाल्यानंतर पाव चमचा हळद, दोन चमचे तिखट, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण दोन चमचे तिखट एवढ्या भातासाठी अगदी परफेक्ट प्रमाण आहे. अर्धा चमचा गरम मसाला. त्यानंतर मसाला तेलात परतवून घेणार आहोत. त्यावर एक उभा कापून घेतलेला टोमॅटो, पाव कप बारीक तुकडे करून घेतलेला गाजर, पाव कप मटार, पाव कप बटाटे आणि त्यानंतर शंभर ग्रॅम सोयाबीन मी इथे लहान साईजचे घेतलेले आहेत. हे पंधरा ते वीस मिनिटांसाठी पाण्यात भिजवून ठेवणार आहोत आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेणार आहोत. अशा प्रकारे पिळून आपण हे सोया चंक घेणार आहोत. त्यावर चवीनुसार मीठ घालून परतवून घेणार आहोत. पाच ते सहा मिनिटांसाठी वाफेवर शिजवून घेणार आहोत व त्यानंतर पाच ते सहा चमचे गरम पाणी घालून हे परतवून घेणार आहोत व पुन्हा एकदा पाच ते सहा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो करून भाज्या शिजवून घेऊ. भाज्या शिजत असताना मध्ये मध्ये भाज्या परतवून घेणार आहोत, जेणेकरून शिजत ठेवलेल्या भाज्या तळाला चिकटणार नाहीत. भाज्या अर्ध्या कच्च्या असतानाच आपण ह्यात भिजवून घेतलेला बासमती तांदूळ घालणार आहोत.
बासमती तांदूळ घालून झाल्यावर तो भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊ. बासमती तांदूळ मिक्स करून झाल्यानंतर तीन पेले बासमती तांदळासाठी मी इथे पाच पेले एवढा पाण्याचा वापर केलेला आहे. पाणी घालून झाल्यानंतर आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ आणि सात ते आठ पुदिन्याची पाने घालून मिक्स करून घेणार आहोत. कुकरचे झाकण लावून हाय फ्लेमवरती कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. आता आपल्या कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकता आप आपली सोयाबीन बिर्याणीचा भात अगदी मोकळा शिजलेला आहे. तो आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. घरामध्ये अगदी घमघमाट सुटला आहे, सुगंधी वास दरवळतो आहे. मुलं येऊन येऊन विचारत आहे आज काय स्पेशल. सोयाबीनचा पुलाव कसा वाटला हे मला नक्की कमेंट करा आणि तुमचा पुलाव कसा बनला हेही मला नक्की सांगा. अशा प्रकारे झटपट अशी सोयाबीन बिर्याणी आपली तयार झालेली आहे. ही बिर्याणी जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, त्यामुळे ते घरच्या घरी साध्या सोप्या रेसिपीज बनवू शकतील. ज्यांनी कोणी व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लवकरात लवकर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, त्यामुळे अशा नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघता येतील. ही बिर्याणी मी सलादसोबत आणि फ्राय करून घेतलेल्या पापडासोबत सर्व करणार आहे. मी बनवलेली बिर्याणी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही आठवणीने प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.